जय मल्हार मित्रांनो, जय राजे उमाजी नाईक. अं, मी काल एक आपल्या राजे राजे उमाजी नाईकांचं गाणं करून टाकलेलं, अं, पोलादी छातीचा चित्त्याच्या गतीचा. तर अं, त्या गाण्यावरती मला एकानं कमेंट केली की मायाताई, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण एक गाणं म्हणून तुमच्या आवाजात टाका की. अं, म्हणून खास त्या भावासाठी हे गाणं अं, मी म्हणण्याचा प्रयत्न करीन. तरी सगळ्यांनी समजून घ्या, कारण मला काय एवढं गाणं चांगलं म्हणता येत नाही, <laughs> तरी पण सगळ्यांनी समजून घ्या. कायदा भीमाचा फोटो गांधीचा, कायदा भीमाचा फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. कायदा भीमाचा फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. जय मल्हार, जय राजे उमाजी नाईक, जय भीम.